तिले म्हटलं व मी, आ सूरजच्या बाबा नको करू, राहू दे राहू दे, पुढल्या वर्षी करजो बा म्हणून रस. तर असं काही जरूर नाही म्हटलं, पण ऐकतच नाही चंदा. आ एक तर पहिलेच तिच्याजवळ पैशाचं हे आहे, आ अडचण तिच्यावाल्या घरी, तर राहू दे म्हणलं, नको करू. असं काय आपण आपण आहे म्हणलं, आपले आपले गावातले गावातलेच, तू ये ना मायच आहे म्हटलं, समजून घेतो मी. एवढं काय आहे म्हटलं, मला माहीत नाही का म्हटलं तुझी परिस्थिती कशी आहे तर आता सध्या, तर राहू दे, पीक पाणी निघाल्यावर कर्ज म्हटलं, जेव्हाचं तेव्हाच केलं पाहिजे जरुरी आहे का म्हटलं. रसाले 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 म्हणून राहिली होती ते का. तर आज सकाळी आली बी ना सांगितले बी संध्याकाळी ये जा म्हणून सगळेच्या सगळे. मग मला विचार आला, मी म्हणलं बाई तिले म्हणलं काय व अन काय रे केलं तू ना चंदा, नको करू ना, राहू दे म्हटलं, राहू दे. तर ते म्हणते नाही काही नाही म्हणते, करतोस म्हणते, जे रीत आहे ते करावंच लागन ना म्हणते, पैशा पाण्याचं नको हे करू म्हणते, आणले म्हणते दिले म्हणते माझ्या भावानं, आ तर त्याच्यातलंच करतो म्हणते मी, तेवढं टेन्शन नको घेऊ म्हणते. मग मी म्हणलं तिला हलकी पतली साडी दे, अशी काही भारी गिरी देऊ नको म्हणलं, विकत फिकत काही आणू नको, ऐरातले असन त्याच्यातले देऊन देजो म्हणलं. तर ते म्हणे नाही, मी ना आणल्या म्हणे साड्या, सकाळीच आणल्या म्हणे आज सकाळी दोघीले दोन, तुमच्या दोघी सासा सुनासाठी, तर या म्हणे तुम्ही जेवाले, आपल्याला जेवाले सांगून दिलं मग तिनं.
राहू द्या लागत होतं, असं का होत होतं साडीनं न गोडीनं न यानं न त्यानं, केलंच पाहिजे असं काही जरुरी आहे का? मग जाऊ दे, नाही तर तिची इच्छा असन तर मग करू दे, जाऊ दे. बोलावलं न तिच्यावाले, मग आपल्याला मान ठेवाच लागन. हा आपल्या घरी केलं तर तिले बरोबर, आपण किती काही म्हणू, तिची सब परिस्थिती समजून घेऊ चंदाची, पण तिले मनात बरोबर नसन वाटत ना, तिले बरोबर नसन वाटत मनात.
हो आता ते तर आहेच म्हणा.
तिले केल्याशिवाय काही मनाची शांती भेटणार नाही. आणि बरोबर आहे ना, लग्नासारखं लग्न केलं पोरीचं, सर्व केलं आणि एवढुशासाठी कायले जाऊ देणार आहे ते वाली बी. मग बरोबर आहे तिचं वालं. नाही मला चरण भेटला होता, चरण बी म्हणे ये जा म्हणे संध्याकाळी, स्वयंपाक चालू आहे म्हणे घरी म्हणे. आणि हे गेली वाटते, रोशनी गेली वाटते तिकडं करू सरू लागल नाही.
हो स्वयंपाक पाणी घरचा मी बनवला सकाळीचा. मी म्हणलं जाय तू करू लागते, मायचं काय आहे तर हालचाल म्हटलं, आता तिले करू लागले कोणी हाय नाही म्हणलं, जाय म्हणलं. तर गेली ते. मी म्हणलं करतो म्हटलं आजच्या दिवस घरचं, तर गेली मग ते रोशनी.
नाही नाही, बरं बरं केलं तू ना, बरं केलं पाठवलं तर तिले, तेवढंच हे करा सराले. आणि जाऊ दे, करू दे, तिच्या मनाची शांत करू दे चंदाबाईले. तिले तसं बी नाही केलं असतं ना तर ते बरोबर नसतं वाटलं त्याले. आपल्याला काही फरक नाही पडत, पण त्याले ज्याचं मन त्यालेच खाते, बरोबर आहे. मग जाऊ दे, करू दे. काही 100 रुपयाची साडी घेतली तरी आपल्याला फरक नाही पडत ना. आपल्याला काय आहे त्या पैशावर ना त्या साडीवर थोडी आपण एवढं असतं, पण मानाचं गोष्ट असते. मानाची 100 रुपयाची काय आणि 150 रुपयाची आहे, तिला काही जास्त भारीतली काही घ्यायची नाही म्हणायचं असं म्हणलं कोण नाही तुला?
आता मी म्हणलंच नसन, म्हणलं ना मी ना, पण ऐकायला तयार नाही आहे ना ते. आणले म्हणते तिने सकाळी सांगून काय राहिली तुम्हाला, ऐकतही नाही तुम्ही बरोबर.
बरोबर, जाऊ दे. आणि सूरज? आणि सूरज कुठं गेला?
सूरज गेला ना, त्याचं साईडवरचं काम आहे ना चालू, सूरज गेला ना.
मी काय म्हणलं, तू बाया घेऊन जा ना, डोबून घ्या आपल्या वावरात. एखादी रोजदार सांगून पाणी ओलून घेईन मी. हा, कोईवरी पाण्याची वाट पाहतो इथं तर ऊनच ऊन पडते, ऊनच ऊन पडून राहिली. 2-3 दिवस झाली, एकच दिवस आला रात्रभर मांग. आता 2-3 दिवसा पहिले आणि तरीचा पाणी येऊनही नाही राहिला. बाई येते पण पाणी येतच नाही. मग कसं करायचं? थांबतं का डोबून घेऊ?
डोबून घेऊ, आपलं आहे तसं इरिगेशनचं तर डोबून घेऊ, जाऊ द्या. पाण्याचं हे ऊनच दिसून राहिली तर डोबून घेऊ. मग उद्या घेऊन जा जो. आज तर इथं चंदान सांगितलं आपल्याला जेवाले, आज तसाही अर्धा दिवस चाललाच गेला, तर उद्या सकाळी घेऊन जा तुम्ही बाया, तुम्ही म्हणाल तर.
हो, घेऊन जा, घेऊन जा, उद्या सकाळी घेऊन जा.
बाई रोशनी, ए रोशनी, झालं का हो तिकडलं? रसगीस बनवला का? नाही, व्हायचं आहे हो, आंबे हे करून राहिली आई, धुई धाई करतो आणि बनवतो बनवतो. आणि तू हे झालं का तिकडलं का बाकी आहे? माय थोडसंच राहिलं आता पीठ, थोडीशीच कणिक राहिली, दोन चार रोट्याची राहिली होते, दोन चार रोट्या पटकन होऊन जाते. आणि त्या सासूले बोलवाले ना, काय म्हणते आपल्या सूरज आहे नाही वाटते घरी, जवाई नाही आहे वाटते घरी, नाही? सूरज गेले इथं साईडवर, ते यायचे आहे तर ते माहित नाही कधी येते, तर संध्याकाळी येन कदाचित. माझ्या सासूले गिसूले सांगतो ना मी, पहिले रसगीस बनवू दे, बाकी भाजी गिजी झालेलीच आहे, भाजी भात गीत झालेलाच आहे, पण रस भात आहे तर रस बनवतो आणि मग तिकडे माझ्या सासूले बोलवायला चालली जातो, नाही तर मग रोशनले पाठव ना. ते पोट्ट तर बापा त्याचावाला पायच नाही टिकून राहिला घरात. आणि काय सांगू तुले मी? हा, थांब, पाहतो त्याले. पहिले रोट्या टाकू दे मला, दोन चार राहिलेले आहे, दोन चार मांडे टाकू दे, मग पाहतो त्याले. त्याची ना आता आज ना फक्त हे कार्यक्रम आटपू दे, उद्या सांगतो त्याले कसं राहते तर. हा, लय मस्त होऊन गेलं ते पोट्ट. ए, तू त्याच्याविषयी कडक होय आता. हा, अशी नको हे करू, कडक होय चांगली. कडक झाल्याशिवाय नाही जमणार ते. लय याच्यासारखं करून राहिलं ते रगावल्यावानी. नाही नाही, थांब ना, ते दोन मी हे रसाचं राहिलं होतं म्हणून चुपचाप होती. काय हे तमाशा बा म्हणून. आता हे झाल्यावर तर काढतो ना उद्या, उद्यापासून त्याला कामाला डवरायलेच पाठवतो ना, थांब ना तू.
आई, झालं का जेवण? हा, झालं का आई, जेवण झालं का हो? मला भूक लागली ना हो.
नालायका, तुले वाटते रे थोडस? आ, पाहुणे सांगितले, मी जेवण सांगितलं त्या निर्मला बाईले आणि रोशनीच्या घरच्या लोकायले. आ, तुले वाटते रे थोडीशी लाज? सकाळपासूनचा तुझ्यावाला पाय नाही घरात. आ, आणि इकडे तिकडे नाही कोणतं सामान आणून दिलं त्यानं, नाही कोणतं भाजीपाला. आ, दुकानात दोघा मायलेकीले इकडं पया, तिकडं पया, तिकडं पया. ते पोरगी दो जीवाची तिच्या घरी हे करून आली इकडं आपल्या घरी कराले. तुले वाटते का रे लाज थोडीशी? हा, बहिणीची तरी कदर आहे का? हा, ते पोरगी आली इथं आपल्या घरी करू लागाले. हा, नाही दुकानात जाले कोणी, नाही काही कोणी. हा, कुठं गेलता तू कुत्र्या?
काय हो, तू नुसती बोलतच राहतो मला, नुसती बोलत राहते. कधी तर चांगली बोलत जा.
हो, लय चांगलं काम केलं ना तुला, किती चांगलं काम केलं. आ, तुले चांगली बोलू त्यासोबत, तुले वाटते तरी काय थोडस काही? हा, एवढं चांगलं काम केलं तू ना, तू त्यासोबत आता सगळे चांगले बोलणार आहे. तू आज फक्त थांब थांब बाबू, एवढा कार्यक्रम निपटू दे आजचा. आ, तुले उद्यापासून ना त्या डवऱ्यात लोकांच्या रोजानं नाही पाठवीन ना, माय नाव दुसरं ठेव तू.
मी नाही जातो, मला नाही येत दौरा डुरा काय जावं इथं, मी नाही जात.
खायचं नाही मग घरी. चल चल, निघ इथून, निघ इथून लवकर. बिलकुल आमच्या घरात राहायचं नाही तुला. हा, शिक्षणाला पाठवलं, तिथं कबळा करून ठेवला. आता इथं आयतं खायला पाहिजे का तुला नुसतं? हा, फक्त काम नाही करायचं, काही नाही, नुसतं आयतं खायचं नाही. हा, उद्या चालून लग्न होईल तर बायको कशी पोसशील रे?
मी लग्नच नाही करत आई, मी लग्नच नाही करत. आणि राहिली गोष्ट कामाची, करीन ना काम. हा, फक्त एक दौरा ते वावरातले काम हेच आहे का करायचे, दुसरे काम नाही का?
तू कोणत्या लायकीचा आहे? दुसरे काम करण्याच्या लायकीचा आहे का? शिकला का आता तू? हा, शिक्षण तर दिलं सोडून तुला. हा, मग आता कोणतं करतो? दौऱ्यानं वखराशिवाय तू त्याजवळ कोणतं हे आहे? हा, तू उद्यापासून कामाला गेला तर बरं, नाही तर तुला घरात घुसूच नाही देत बाबू मी, लक्षात ठेव तू.
नाही ना आई, मी नाही जात ना डवऱ्याले वकराले, मला येत नाही ना आई, तुला माहित आहे ना वा.
शिकल्याशिवाय येणार का काही? हा, शिकल्याशिवाय येणार का? ते माया पहिले त्या बापस नेणार आहे तुले, पाय त्या बापस म्हणे तुला नेतो म्हणून. माय मी लाड नाही करणार बाबू आता त्याला. हा, मायाकडून कोणती अपेक्षा ठेवायचं नाही आहे. हा, तुले वाटत असन का माय हाय, माईवाली माय हाय, मायचं तुला हे नाही ठेवलं, नाव नाही ठेवलं, सारं हे करून टाकलं तू ना. चरपूस चरपूस आम्हाला दोघाले नवरा बायकोले पैसा नाही बी या नाही बी. तुले सांगतो मी. हा, इथं घरी खायला भेटलं पाहिजे ना तुले, तर मग कामाला जायचं, नाही तर घराच्या बाहेर रस्ता आहे तुले, कुठे चाललं जाते, इथं राहतच नाही, तुला सांगतो मी. हा.
बरं, उद्यापासून पाहिन मग, मी जाईन बाबासोबत. पण मला आता जेवण करायला येतं ते का? तू जेवण नाही देत का मला आई?
जेवण करायला देऊ? बाकीचे पाहुणे राहिले, तुलाच देऊ का जेवण करायला? थांब ना आता थोडासा, बसू ना बाकीच्या पाहुणे सोबत, त्या सूरज सोबत की बसू ना.
सूरज सोबत? सूरज मला मग भेटला होता, त्याला तर लय वेळ आहे.
कायले त्याले त्याले करून राहिला रे? ते जवाई होईना, त्यापेक्षा मोठा आहे ना तो. हा, त्याले त्याले करून राहिला.
हो तर भाऊजी घे, भाऊजी म्हणतो. भाऊजी तर दिसले होते मग आणि बाहेर गावी गेले ते. ते काहीतरी साईट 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 आहे म्हणे त्याची वरी. ते काही घेते वाटते ना, तर त्याचं ते काहीतरी बांधकामाचं चालू होतं. तर ते श्यामदादासोबत दिसले होते, दोघे जण चालले होते, तर मग माझ्यासोबत बोलले, मग मला शिवाय गिवाय दिल्या सूरज भाऊजीनं.
नाही देन तर काय तू आरती उतर. तू सकाळपासून तर गेला कुठं होता मला एवढं सांग, कुठं गेलता? सामान आणायला एकही जण नाही येते. पोरगी दो जीवाची पोरगी टंग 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 दुकानात जा, कोणतं सामान लागलं तर एवढुल्या एवढुल्या गोष्टीचा. तू कुठं गेलता?
आम्ही बसलो होतो तिकडं, आम्हाला काय माहिती सामान आणावं लागते म्हणून. तुम्ही सांगितलं इथं नाही सकाळी मला. सांगितलं असतं तर आणून गेलो असतो ना मी ना.
थांबला तरी का रे? हा, घरी थांबला? चाय पेल्याबरोबर, नाश्ता केल्याबरोबर तर लगेच उठून पळाला तू. हा, थांबला का घरी? अय रोशन, अय रोशन करता करता तू चालला गेला.
काय हो तू आई, मला ऐकू बी आलं नाही. आणि काही आणायचं आहे का ते आता आणतो दे.
आता काही नाही आणत आहे, सगळं झालं. जा, ते रोशनी काय करू राहिली पाय आणि तिला करू लाग थोडस. जाय जाय लवकर.
रोशनीसोबत काय करू लागू मी आई? काय करू लागू मी रोशनीसोबत? तिला आता भांडे घासू लागू? हा, भाजी बनवू लागू का?
मग काय झालं केलं तर? हा, घास ना भांडे, त्याच लायकीचा आहे तो. काहून बाया नसते करत का? भांडे घासते, सर्व करते, त्यात काय कमी बनाय काय? कर.
जाय हो, तू असं अशीच करतो. चाललो मी बाहेर. काही बी सांगते मला, भाजी कर म्हणते आणि भांडे घास म्हणते. चाललो मी, देशील तर दे जेवायला, नाही तर नको देऊ.
जाय लवकर जाय, उठ इथून, जाय जाय लवकर. तू कसा येतो न जेवण करायला ते पाहतो मी. अगं तू गेला नाही ना रोशनी सोबत तिथं काम करायला रोशनी जवळ? जाय ना, ते काय सांगते तर पाय ना. ए रोशनी, रोशनी, काय हो आई, काय झालं? काय म्हणतो तू? झालं नाही का तू तिकडलं? झालं झालं, दोन तीनच राहिले, झालं लगेचच. ह्या रोशनले करायला, आ काही काम गिम असेल तर रोशनले करायला. आ तू बस आता, राहू दे, ह्या रोशनले करायला लाव, करते हो. नाही नाही, काही राहिलं गेलं नाही, फक्त हे आंबे पिडाचे राहिले, ते माझ्या हातानं होऊन नाही राहिलं मला, का नाही पिडता येऊन नाही राहिलं आई, तर पाठव मग रोशनले. ये रे रोशन्या.
हो आलो, आता तेवढंच काम राहिलं.
तेवढंच काम राहिलं म्हणजे कोणते काम केले मग तू ना आतापर्यंत? तेवढेच काम राहिले तर कर ना आता इथं. तुला सांगतो ना मी, थांब ना फक्त.
अच्छा बहीण तर सगळी माझ्यावाली खिलाफत झाली. हा, सगळी माझ्या विरुद्ध झाली. मला काही हेवाले ठेवणार नाही बरोबर घरात. मला कामच करावं लागणार आता. हा, मी माझ्या हातानं सारं बरबाद करून टाकलं. फालतू वाईट पोट्टीच्या याच्यात लागलो. आता म्हणजे माझ्या बाबा टवरेल नाही ते म्हणते. आता माझी इथं साथही देणार नाही म्हणते मायावाला. आता कसं करा? आणि डवरेल तर जाच लागेल मला. माझ्या इथं माझ्या साथ नाही देणार तर माझ्या बाबा तर मला जबरदस्ती नेणारच आहे. मला जाच लागेल आता.
बाई राणी, रडू नको ना, किती रडून राहिली तू? हा, एवढं रडणं बरोबर नाही बाई, बिमार गिमार पडून जाशील लढू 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 लढू. चुपचाप राय बरं, चुप राय बरं, एवढं रडू नको बरं. काय रडून राहिली तू? हा, झालं ना आता त्याचा बंदोबस्त. हा, त्या डुकऱ्याचा बंदोबस्त झाला ना आता. हा, आता तू बिंदास जाऊ शकतो ना कॉलेजमध्ये. आम्हाला काय माहीत बाई. हा, तू 4-5 दिवस झाला तो त्या पिचा लागला होता, तेव्हा सांगायला पाहिजे होतं का नाही आम्हाला? हा, तेव्हा सांगायला पाहिजे होतं का नाही आम्हाला?
मी सांगत होती आई, पण बाबा तर माहीत आहे ना कसे आहेत. मग मला बाबालेच भ्या लागते. बाबांना मायावाला म्हणलं असतं का कॉलेजमध्ये जाणंच बंद कर तू, राहू दे मग तू आला येते त्या मागं तर असं म्हणलं असतं. हा, इकडूनही तसं ना तिकडूनही तसंच, काय करू मग मी, तू सांग बरं. हा, मी सांगत होती घरी, पण मग मी म्हणलं राहू द्या, आवाला लागन लागन मागन चालला जाईन म्हटलं. मला काय माहीत तो कॉलेजपर्यंत येईन म्हणून. पहिले 2-3 दिवस कॉलेजच्या बाहेर झाला, मग कॉलेजपर्यंत आला ग अंदर एकदम डायरेक्ट.
अरे हो, बरोबर आहे, पण आता रडून काय फायदा आहे का? झालं ना, आ झालं ना आता सॉल्व.
आणि त्या दिवशी ते सर आले म्हणून बरं झालं होतं आई. हा, नाही तर तू त्या दिवशी मागं लागला होता, सारे पोरं पोरी पाय माझ्याकडं. आणि काल तर त्यानं हदच केली आई, हात पकडला मावाला, असाच करन तर मग तो आता असाच करन तर.
अरे, एवढा पोलिसाचा मार खाल्ला त्यानं, त्या बाप सांगी नाही का? हा, संध्याकाळी आल्यावर सांगेन त्या बाप. हा, किती मारलं म्हणते त्याला पोलिसानं. हा, तर मग अजून तो हिंमत करणच का ते हात पकडायचा? हा, एवढा हिंमत नाही वाटत, एवढा ही मारू मार खाऊन बी तो हिंमत करन म्हणून. त्याच्या मायबापाच्या समोर तर चापट मारली ना त्या पोलिसानं. हा, त्याचे मायबाप चुपचापच होते. त्याच्या मायबापाला सबक भेटला आता चांगला. आता जाऊ तर देणार नाही. असं लावून दिला असं सास सासऱ्यानं तू यावल्या जाय घेऊन ये, आम्ही तर जात नाही, आम्ही तर बोलून चुकलो त्याले, आता कोणत्या तोंडानं जाऊ आम्ही? हा, त्याच्या घरी पोरीले पाठवा, पोरीले पाठवा करू करू. हा, कोणत्या तोंडानं? मग तू जाय बा, तू गेला पाहिजे, तू जवाई होय, तुला काही हे नाही करणार ते. असं असं तिच्या सासू, तिची सासू, तुझी सासून लय मटक टिकली आहे हो तुझी सासू. तिले नाही तरे तरेचे नाटक येते त्या सासूले. तरी बरं झालं, हा, त्या सासूले पोरगी आहे, तुले ननद आहे. हा, बरं झालं पोरगी आहे तर दुःख समजायला पाहिजे ना पोरीचं. एका पोरीच्या मायबापाले किती बेकार वाटते जर तिचं घर जर बरोबर नसलं तर. हा, समजायला पाहिजे, पण त्या सासूले अक्कल नावाची चीजच नाही आहे. हा, काय बाप्पा, माणसाचं काडीच होय का राक्षसाचं होय तर काय माहीत.
आई, आता मला समजूनच नाही राहिलं कसं करा. मी जाऊ नाही का कॉलेजमध्ये? राहू दे, मी नाही तर ॲडमिशन काढून टाकतो, मी जातच नाही.
काऊन काढून टाकतो तू ऍडमिशन? हा, काल त्याली पन्नावला चांगला तू याले अमोलले, हा, चांगला पन्नावला पोलिसानं, तरी येईन का तुझ्या मांग? हा, आणि चाल 4-5 दिवस, जेवढे दिवस जायचं आहे, 8 दिवस 10 दिवस म्हणशील तर त्यासोबत येतो मी. हा, त्यासोबत येतो आणि पाय तुम्ही पायतीवर त्याच्या तू येते का तू? हा, येते का तू? त्यासोबत येतो मी. राणे, घाबरू नको तू, तुला सांगतो. आणि आता तू कॉलेजमध्ये नाव टाकलं ना तर आता करच पूर्ण कॉलेज. मी आहे ना तुझ्यासोबत. आता हे गोष्ट तुझ्याला याची नाही राहिली आता, मायावाल्या याची इज्जतीची प्रश्न राहिला हिवाला. मग माया पोरीचा हात पकडला त्यानं. हा, त्याले चांगलं पेनाटलं काल पोलिसानं, मस्त मारलं आणि ते चांगलं मारलं त्याले. <laughs> दमडी नाही खिशात त्याच्यावाल्या. आणि पोलिसांनी म्हणे का आणि तुम्हाला देऊन घेऊन निपटवा. हा, तिथंही म्हणे देऊन घेऊन निपटवता. तो पोलीस पैसे खाते तरी का? हा, तो पोलीस पोलीस चांगला आहे, इमानदार माणूस आहे तो वाला. हा, हे रोशनीचा मामा तर ओळखते चांगला आहे ना त्या पोलिसाले. त्यानंच फोन केलता रोशनीच्या मामानं. रोशनीच्या मामानं फोन केलता. मी रोशनीच्या मामाला सांगितलं होतं, तर रोशनीच्या मामानं फोन केला तर तेव्हा म्हणून तर ते आले काल. हा, कॉलेजच्या मागच्या साईडनं हे होती उभी तिथं, आणि त्याला हातगीत पकडला होता तर म्हणून ते आले माझ्यासोबत, नाही तर येत नाही पोलीस असे सहसा करून.
माय बाई, किती चांगला माणूस आहे हो तो. हा, मस्त माणूस आहे बाई तो पोलीस.
बाबा, आता येणार नाही का मग तू माया मांग? आता खरंच नाही येणार ना बाबा तू माया मांग?
नाही नाही, आता त्याची हिंमत करणार नाही तो, हिंमतच करणार नाही त्या मागे याची. त्याला काही अजून हे करायची आहे? हा, त्याचे मायबाप पाया पडले त्या पोलिसाच्या. हा, तो खरंच त्याला तो येणार आहे का आता नाही येत? तिथंच तर तो पाया पडे. हा, तिथंच पाया पडे तो, आता जाणार नाही, आता जाणार नाही, आता जाणार नाही. हा, एक दीड महिन्यानं तुझी सोडचिठ्ठी होती, मग काही संबंधच राहणार नाही आपल्याला. मग त्याच्यावरी मग त्याचं काही हेच नाही ना, मतलबच नाही ना त्या मागं यायचं आणि हे करायचं. आणि तू काय कॉलेज सोडतो म्हणतो? एवढं मुश्किलनं तुझी ॲडमिशन झाली. हा, गॅप सर्टिफिकेट हे ते कमी जोडा लागला का त्याला कागदपत्र? हा, किती कागदपत्र जोडा लागले? आणि आता तू म्हणतो का कॉलेज मी करत नाही, करत नाही, असं कसं जमणार? कर बाई राणी, असं नाही करू. कर बरं, तुला जे करायचं आहे ते कर. हा, आणि काय म्हणते, भ्यायचं नाही आता बिलकुल. आतापर्यंत मी तुला घराच्या बाहेर जाऊ नाही दिलं, पटकन लग्न करून दिलं. हा, माहीच गलती आहे ही वाली. आता तू नाही का हे अशी घाबरतो ना, तर हे घाबरटपणा सोडून दे. आणि तुला सांगतो, चांगली हिमतीवान बन. माई पोरगी होय तू. हा, माई पोरगी, अनिलची पोरगी होय तू. हा, चांगली हिमतीवान बन आता. आता या असे लपटंडर लुपंडरवाल्याले भ्यायचं नाही बिलकुल. तुला कॉलेजमध्ये कायच्यासाठी टाकलं मी? नुसतं शिकासाठी नाही सांगत टाकलं, तुझ्या हिंमत वाढली पाहिजे म्हणून टाकलं. हा, हिंमतही वाढली पाहिजे, चार चौघात तुझ्यावालं हे वाढलं पाहिजे. हा, म्हणून टाकलं मी तुले. हा, शिक ना, तुले शिकायचं आहे तर. हा, पास होय, काही होय, तुले जे करायचं ते कर. हा, पण आता जायचं नाही मनाचं, मनाचं नाही आता जात नाही म्हणून. जायचं, बिंदास जायचं, बिंदास राहायचं आता चांगलं. फक्त वाईट मार्गावर जाऊ नको बाई राणी. माय ह्या गोष्टीला पहिलेपासून विरोध आहे. मले ना ह्यावाल्या गोष्टी आवडत नाही बाई राणी. हा, पहिले जशी होती ना तू तशी आताही राह मा. हा, मावाल्या याले बट्टाच लावू नको मा तू. हा, तुले सांगतो मी, पाया हात जोडतो मा तू याले. हा.
नाही बाबा, तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना? नाही बाबा, मी नाही करणार. तुम्ही लग्न झाल्यावर माझ्यावाल्या मतानं ऐकून राहिले आता आणि मला शिकून राहिले. आपल्या गावातली कोणतीच पोरगी लग्न झाल्यावर शिकली नाही अजूनपर्यंत. तुम्ही तर मला शिकवून राहिले. हा, पण मी तुमच्यासोबत अशी करून का? काहीच नाही करणार मी बाबा, तुमच्या मनाशिवाय काहीच नाही करणार बाबा.
पाय बाई पोरगी, सारं या मन निघून गेलं त्यांना आलाय काय हलकटच्या ना, हलकट माणसाच्या ना या पोरीचं सारं मन निघून गेलं बाई लग्नातून. हा, आता कसंच करावं बाई या पोरीचं? जाऊ दे तिले, शिक्षणात करते तर करू दे बापा, जे करायचं ते करते. बाई चुपचाप राह मा राणी, चुप राह, आता रडू नको मा. आता सांगितलं ना त्या बाबानं, मग आता सांगितलं ना त्या बाबानं, आता बिलकुल रडू नको. बाई जेवण करणं रे बा. हा, जेवण करणं, हा जेवण करणं. ते रोशनीनं तुले मांडे आणून दिले, रस आणून दिला, भाजी पूर्ण ताटच बनवून आणून दिलं तिनं त्यासाठी. हा, रोशनीनं बाई, अन म्हणे राणीले जेवण करायला लावा म्हणे. हा, आणि ते राणी म्हणे 2-3 दिवस झाले म्हणे बरोबर हे नाही, तिला माहीत पडलं ना ते नवरा ते मागं आलता बा म्हणून, आणि हातगीत पकडलं हे माहीत पडलं, तर ते ताटही घेऊन आली. आणि तू झोपून होती, पण मी उठवलं नाही. मी म्हटलं काल रात्री तू बरोबर झोपली नाही तर राहू दे म्हणलं, उठवलं नाही तुले. आणि मग तू जाशील ना आता, तर आत नको जाऊ, बरं नाही वाटत. ते जेवणं खावणं चालू असन त्याचे तर बरं नाही वाटत. उद्या सकाळी घे भेटजो ते. उद्या सकाळी जाजो रोशनीच्या घरी, तिकडं तिच्यावाल्या सासूच्या घरी, निर्मलाबाईच्या घरी आणि भेटजो. हा, उद्या तर काही कॉलेजमध्ये जाशील काही तू उद्या?
उद्याचे दिवस नाही जात आहे मी आता. उद्याचे दिवस जात नाही मी, 2-3 दिवस नाही जात. माझ्या डोक्यातून जाणारच नाही आई त्यावाल्या गोष्टी आता.
बरं बरं, नको जाऊ, नको जाऊ.
बरं, 2-3 दिवस नाही जात तर नको जाऊ, आराम कर 2-3 दिवस. पण नाही का आता तू का नाही चांगली राह, असं लडभड लडभड नको करू. तुला राणे, तुला सांगतो मी, लडभड नको करू आता. चल, ते जेवून घे म्हणते ना, जेवून घे मग. ते ती माई म्हणते ना जेवण करू म्हणून, तर जेवून घे बरं. जाय बरं, जेवून घे बरोबर, जेवून घे लवकर जा. कालही बरोबर जेवली नाही, ते पोट्टी मला बरं नाही लागत तू जेवली नाही तर. आणि अशी लढत राहतं तर माय मन दुखते मग. जा जेव. बापासाठी जेवत नाही का तू? बापाच्या मतानं ऐकत नाही, तुझ्या बाबाच्या मतानं ऐकत नाही का तू?
ऐकतो ना जी बाबा, तुमच्या मतानं ऐकतो ना मी. जेवतो मी, जेवतो आता. मी टेन्शन सोडून देतो मी. तुम्ही आहे ना माझ्यासोबत दोघे जण, तर आता मी टेन्शन सोडून देतो आणि माझ्या तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही माझ्यासाठी सगळं चांगलंच कराल. त्याचा बंदोबस्त केलाच असं आता नाही आहे ना तू माझ्या मागं. जेवतो मी आता.